सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. राही नॅचरल सीड्समध्ये आपले स्वागत आहे. rahee natural seeds भारतातील पहिली पूर्णपणे ट्रेसेबल कांदा बियाणे ब्रँड असून दरवर्षी आपण काही ना काही शेतकऱ्यांसाठी नवीन गोष्टी घेऊन येत असतो. त्याचाच एक भाग म्हणून या वर्षी आपण समस्त शेतकरी बांधवांसाठी cashback ही एक अनोखी आणि नाविन्यपूर्ण योजना सुरू केलेली आहे. तर त्या योजनेबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. आपला राही नॅचरल सीड्सचा जो कांदा बियाण्याचा बॉक्स आहे त्या बॉक्सवरती आपण दरवर्षी ट्रेसेबिलिटीचा क्यू आर कोड देतोच. तर तोच ट्रेसेबिलिटीचा क्यू आर कोड स्कॅन करून आपल्याला cashback योजना कशी मिळणार आहे ती जाणून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये ट्रेसेबिलिटीचा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. क्यू आर कोड स्कॅन झाल्यानंतर बॉक्स ओपन करायचा आहे आणि बॉक्स ओपन केल्यानंतर बॉक्सवरती आपण लिहिलेलं आहे cashback फ्लिपिट. हे ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक सहा अंकी कोड मिळणार आहे.
cashback मिळवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या बॉक्सच्या वरती जो ट्रेसेबिलिटीचा आपण क्यू आर कोड दिलेला आहे तो क्यू आर कोड आपल्याला स्कॅन करायचा आहे. तो क्यू आर कोड स्कॅन झाल्यानंतर आपल्याला आपल्या बियाणाची संपूर्ण ट्रेसेबिलिटी इथे दिसणार आहे. त्यानंतर cashback मिळवण्यासाठी गेट रिवॉर्ड्स या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बटनावरती क्लिक केल्यानंतर अलो लोकेशन म्हणजे ते आपल्याला लोकेशनची परमिशन माग मागत आहे, ते आपल्याला परमिशन तिथं द्यायची आहे. परमिशन दिल्यानंतर आपल्याला वरील चित्रात दाखवल्याप्रमाणे आपल्या बॉक्सच्या आतमध्ये जो सहा अंकी कोड आहे तो कोड आपल्याला इथं एंटर करायचा आहे. कोड टाकल्यानंतर जर आपण एकापेक्षा जास्त बॉक्स खरेदी केले असतील तर ॲड अनदर कोड या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढील बॉक्समधला कोड तिथे टाकायचा आहे. अशा पद्धतीने कोड टाकून झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचे आहे. ते केल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर आणि नाव इथं आपल्याला टाकायचं आहे. नंतर आपल्याला ज्या दुकानातून आपण बियाणे खरेदी केले आहे त्या दुकानाचे नाव आपल्याला टाकायचे आहे आणि त्या दुकानाचा ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर बियाण्याची जी काही पावती आहे त्या पावतीचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करून आपला फोनपेचा किंवा गुगल पेचा जो U P I I D आहे तो U P I I D आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे.
U P I I D टाकल्यानंतर ट्रान्सफर टू बँक या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मला पस्तीस रुपये cashback मिळाला आहे. असे केल्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन्स, you get rewards असा मेसेज येतो आणि बघा, आप माझ्या खात्यामध्ये बत्तीस रुपये आणि चौसष्ट पैसे जमा झालेले आहेत. तर तुम्ही या पद्धतीने cashback मिळवू शकतात. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं की अतिशय साध्या, सोप्या आणि सरळ पद्धतीने आणि अगदी कमी वेळात आपण आपल्या अकाउंटमध्ये cashback कशा पद्धतीने जमा करू शकतो. तर राही नॅचरल सीड्स ही कांदा बियाणे क्षेत्रातली भारतातील पहिली कंपनी आहे जिने cashback योजना समस्त शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेली आहे. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी क्यू आर कोड स्कॅन करून या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती. धन्यवाद.
एकोणीसशे नव्वद पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.